येणाऱ्या पंधरा तारखेच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये पुन्हा जनजागृती तयार झाली पाहिजे लोकांमध्ये एक पंधरा तारखेची जी आस आहे ती जी पंधरा तारीख त्यासाठी ते, ते काही लोक काही विसरू नयेत लोकांमध्ये एक एनर्जी येण्यासाठी लोकांमध्ये एक ताकद येण्यासाठी ही रॅलीचं आयोजन केलं होतं भव्य दिव्य अशी रॅली झाली सातशे युवक मोटरसायकल घेऊन हे रॅलीचं संबोधन करत होते आणि याच्यामधून आम्हा नगरसेवकांतले एक एनर्जी येते उत्साह येतो आणि ताकद येते की येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणुकीमध्ये आम्ही सतर्क कशा प्रकारे राहिलं पाहिजे या माध्यमातून आमच्या पाठीमागे कसे युवक आहेत हे दिसतं आमच्या पाठीमागे कालच महिलांचा एक मोठा मेलावा झाला त्या मेलावाच्या माध्यमातून देखील महिलांची ताकद आमच्या मागे हे दिसलं गेलं आजच्या या रॅलीमध्ये दे युवकांची देखील ताकद आमच्याबरोबर आहे हेही दिसतं आणि येत्या रविवारी सन्मान्य नवंबईचे नेते आणि या महाराष्ट्राचे वनमंत्री दादा गणेशजी नाईक साहेब यांची देखील देखी रॅली आहे त्या रॅलीमध्ये सामान्य नागरिक महिला आणि युवक असे अशा लोकांना मिळून एक भव्य दिव्य रॅली अजून एक बाकी आहे ही शेवटची रॅली असणार आहे याच्यातून लोकांचं लक्ष वेधण्याचं काम या माध्यमातून आम्ही करतो आमच्या क्षेत्रातील तुर्बे आणि कोपरी क्षेत्रातील लोकांना आव्हान करेन की भारतीय जनता पार्टीचे हे चारही नगरसेवक आपल्या माध्यमातून निवडून यावेत कारण भारतीय जनता पार्टी देशपातळीवरून खालच्या नगरपालिका पंचायतपर्यंत एक चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करते विकासाचं काम करते विकासाचं जर विजन घेऊन खऱ्या अर्थाने कोण पुढं असेल तर भारतीय जनता पार्टी आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीलाच भारती लोकांनी मतदान करावं असं आव्हान त्यांना मी इथून करतो